नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला ह्या व्हिडिओमार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट देणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आता आपणाला पुढील कोणत्या मैदानात पलताना दिसेल, त्याचा पैरा कोण असेल हे देखील आपण ह्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्याआधी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन अपडेट भेटत असतात. तर चला पाहू आता आपल्या सर्वांच्या लाडका बकासूर आपणाला नेमका पुढील कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असम वनश्री केसरीच मैदान संपन्न होणार आहे ओपनच्या बैलगाडा आणि याच मैदानात मात्र प्रथम क्रमांकाला बक्षीस 1,51,000 असणार आहे व द्वितीयला 1 लाख तर तृतीयला 71,000 व चतुर्थसाठी 51 तसेच 31 21 असे मित्रांनो या मैदानात बक्षिसाचे स्वरूप असणार आहे आणि लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 लाईव्हवरती. आणि मित्रांनो, ठिकाण असणार आहे मौजे पेठ नाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे 5 जूनला. मित्रांनो, डायरेक्ट आपणाला बकासूर हा पलताना दिसणार आहे आणि या मैदानात पैरा कोण तर मित्रांनो सांगली भागातला एक पैरा असू शकतो आपल्या बकासूरच्या. मित्रांनो, तरी आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.